राणा यांच्या संदर्भातील पंतप्रधान नरेंद्र Modi हे आता तिसऱ्यांदा पंतप्रधानाची शपथ घेतील, आमदार Ravi Rana यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. संजय राऊत यांची आता बकबक बंद होणार आहे, Ravi Rana यांनी वक्तव्य केलंय.
मोदीजींनी सांगितलं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे माझे जे संबंध होते, त्यांचा मुलगा म्हणून त्यांच्यासाठी एक विंडो माझी उघडी आहे आणि मला विश्वास आहे की मोदीजी प्राईम मिनिस्टर शपथ घेतल्यानंतर त्या विंडोमधून उद्धव ठाकरे प्रवेश करतील, अशा प्रकारचं उद्धव ठाकरेंच्या परिवारामध्ये एकमत झालेलं आहे. मोदीजींच्या भेटीसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, पण आता प्राईम मिनिस्टर झाल्यानंतर देशाच्या हितासाठी तिसरी बायपास सर्जरी होऊ नये संजय राऊतची, म्हणून त्यांनी डॉक्टर बाजूला ठेवावं आणि संजय राऊतचं सगळं जे बकबक आहे उद्या संध्याकाळनंतर खतम होईल, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे. स्वतः उद्धव ठाकरे त्यांना सांगतील की आता बोलणं बंद करा, कारण की आम्ही मोदीजीसोबत जात आहे. मग उद्धव ठाकरेंच्या सूचनेनुसार उद्या संध्याकाळी संजय राऊत सुद्धा आपल्या तोंडाला लॉक लावतील.